परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
मी नाना शिंदे, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष. आज मी या ठिकाणी आमरण उपोषणाचं काल नोटीस दिलं आणि आज मी उपोषण केलं. त्यानंतर या ठिकाणी एकशे बत्तीस वरचे असंख्य शेतकरी या ठिकाणी आले आणि ह्या पाठ ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि या ठिकाणी आदरणीय घनश्याम अण्णा शेलार यांनीही या ठिकाणी येऊन मोलाचं काम केलं. या ठिकाणी माझा एक आरोप आहे की जे लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत हे कुठंतरी कमी पडलेले आहेत. म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, ह्यांनी जास्तीत जास्त लक्ष घालून तालुक्यासाठी जास्तीत जास्त पाणी कसं येईल त्यासाठी प्रयत्न करावेत.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांनी कुकडीच्या पाण्यामध्ये झालेला जो काय शेतकऱ्यांवरती श्रीगोंदा तालुक्यातला अन्याय, बारा नंबर चारी आणि एकशे बत्तीसच्या बाबतीत झालेला अन्याय, त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी या ठिकाणी उपोषणाची नोटीस देऊ देऊन उपोषणाला बसलेले होते. या ठिकाणी येऊन कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा केली असता कालवा सल्लागार समितीमध्ये ठरलेलं जे पाण्याचं वाटप आहे ते श्रीगोंदा तालुक्यासाठी साडेसहा दिवस ठरले. हाच खऱ्या अर्थानं श्रीगोंदा तालुक्यावर पहिल्यांदा अन्याय झाला आणि म्हणून या साडेसहा दिवसामध्ये श्रीगोंदा तालुक्यातल्या फळबागा आणि उभी पिकं जगूच शकत नाहीत अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून मग वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून त्यांच्याकडून त्यांच्या अधिकार कक्षेच्या बाहेरचा हा विषय आहे हे लक्षात आल्यानंतर या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांशी मी बोललो. त्यांना मी ही सगळी इथली परिस्थिती अवगत केली. त्यांनी सांगितलं आचारसंहिता असल्यामुळे थेट मला आदेश तर काढता येणार नाहीत, परंतु मी त्यांच्या एक लक्षात आणून दिलं की नेहमी आम्ही उन्हाळी आवर्तनामध्ये श्रीगोंदा तालुक्यातल्या पिण्याच्या पाण्याचे असणारे स्रोत जे आहेत त्या स्रोत स्रोतमध्ये आम्ही पाणी घेत असतो. यावर्षी या साडेसहा दिवसामध्ये फळबागाच भिजणार नाहीत, तर पिण्याच्या पाण्याचे स्रोत जे आहेत त्याला जर पाणी घेतलं नाही तर या ठिकाणी या तालुक्यात मे महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये आत्ताच कर तसं तर पाण्याची अडचण निर्माण झालेली आहे, पण मे आणि जूनमध्ये पाण्यासाठी शासन देखील टँकर पुरू शकणार नाही, इतकी दुर्दैवी अवस्था आमच्या या ठिकाणी तालुक्याची होणार आहे. हे लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी मला म्हटले तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी या विषयात बोललात का? तर मी अगोदर बोललेलो होतं, त्याची कल्पना त्यांनी दिली, त्यांना दिली. त्यांनी ते पण म्हटले की मी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो आणि त्या पद्धतीनं आता यंत्रणा बऱ्यापैकी फास्ट झाल्याचं लक्षात येतं आहे.
तीन दिवस किमान, मी तशी पाच दिवसाची मागणी केलेली आहे की पाच दिवस पाणी वाढवून या ठिकाणी मिळालं पाहिजे. आत्ता जे येडगाव धरणामध्ये पाणी आहे ते पाच दिवस पुरेल एवढं पाणी आहे आणि वरनं जर काही पाणी घेतलं आणि जर येडगाव धरणाचं पाणी जर पाच दिवस श्रीगोंदा तालुक्यात ठेवलं तर उभी असणारी फळबागा आणि पिकं जगतील आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यासाठीचे जेवढे स्रोत आहेत ते सगळे स्रोत जर भरले तर हा उन्हाळा आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र हे सगळं घडायचं असेल तर पाच दिवस पाणी आता या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यात वाढवून मिळणं आवश्यक आहे. आता त्या बाबतीत युद्ध पातळीवरती, शासकीय पातळीवरती प्रयत्न सुरू झाल्याचं मला जाणवतं आहे आणि निश्चितपणानं त्याच्यातून त्या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्याला ते जर घडलं तर न्याय मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न आता या ठिकाणी केलेला आहे. आणि नानासाहेब शिंदे यांनी जे उपोषण सुरू केलेलं होतं ही सगळी स्थि वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आणून देऊन त्यांना उपोषणापासून परावृत्त केलेलं आहे. कुकडी तालुक्यातल्या पाण्या श्रीगोंदा तालुक्यातल्या कुकडीच्या पाण्यासाठी कायमच संघर्ष करावा लागतोय, ही बाब मात्र दुर्दैवी आहे. याच्यामध्ये सपशेल प्रशासनाला हे कामकाज करण्यामध्ये किंवा कालवा सल्लागार समितीनं घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय कालवा सल्लागार समितीनंच गांभीर्यानं ते बैठक केलेली नाही आणि म्हणून श्रीगोंदा तालुक्यात उन्हाळ्यात हा अन्याय होतोय असं निश्चितपणानं घडलेलं आहे.
आंदोलन झालं इथं कुकडी पाटबंधारे विभाग ऑफिसमध्ये. त्याबाबत मी आपणास हे सांगू इच्छितो की तालुक्याला तालुक्यात लोकांची पिण्या पाण्याची मागणी आहे आणि त्या मागणीसंदर्भात मी त्यांच्या मागणीप्रमाणे वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे. जर पाणी वाढवून मिळालं तर मी शेतकऱ्यांना पाणी देऊ शकतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.